नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गावंडे, तुमचा मित्र, परत एकदा तुमचं हृदयाच्या तळापासून तुमच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे मामाचा भाजीपाला. मित्रांनो, आज आपण जर पाहिलं तर 1-2 एकर शेतीवाल्या शेतकऱ्यांना शेती परवडत नाही. याचं मुख्य कारण काय माहिती आहे का? वाढती महागाई, बी बियाणांचे वाढते भाव, खत औषधं यांचा अवाढव्य खर्च आणि एवढं करूनसुद्धा निसर्गाने न दिलेली साथ, यामुळे शेतीत निघणारा नफा तर सोडाच, पण याउलट आपल्यावर कर्ज होऊन बसतं. मग काय केलं तर शेतीत आपल्याला फायदा होईल, जेणेकरून आपल्याला आहे त्या शेतीमध्ये काम करायची रुची निर्माण होईल किंवा कंटाळा येणार नाही आणि आपण तोट्यातही जाणार नाही. यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या शेतात शेतीपूरक जोडव्यवसाय करायला पाहिजे. आता तुम्ही म्हणशाल, मग आता शेतीमध्ये जोडव्यवसाय करायचा तर करायचा नेमका कोणता? तर मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. मी तुमचा मित्र प्रवीण गावंडे तुमच्यासाठी चार असे शेतीला जोड व्यवसाय घेऊन आलेलो आहे. ते तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतील जर केले तर. तर मित्रांनो, ते जोड व्यवसाय पाहण्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन भेटेल. तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला पुढं सुरुवात करू. सगळ्यात अगोदर पाहणार आहे मित्रांनो आपण सगळ्यात पहिला व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालन. मित्रांनो, कुक्कुटपालन हा असा व्यवसाय की सहजपणे 1-1.5 एकरवाला, 2 एकरवाला, जसं जर करायचं ठरलं तर कोणीही करू शकतो. पण 1-1.5 एकर शेतीवाला एकदम आरामात आणि एकदम व्यवस्थितरित्या हा व्यवसाय करू शकतो. गावरान कोंबडीचं पालन जर केलं तर मित्रांनो, त्याच्यामधून सहजरित्या आपण 15 ते 20 हजार रुपये महिन्याला कमवू शकतो. मित्रांनो, चला आता दुसऱ्या व्यवसायाकडे पाहू, तो म्हणजे शेळीपालन. मित्रांनो, शेळीपालन हे दोन प्रकारचे केले जातात. पहिला प्रकार असा आहे का मोठमोठ्या शेळ्या आणायच्या, त्या म्हणजे काय म्हणतात प्रेग्नेंट करून त्यांची पिलं विकायची. आणि दुसरा असा आहे लहान लहान पिलं आणायची, ती मोठे करून विकायची. याच्यामध्ये दोन प्रकार पडतात मित्रांनो, एक मुक्त संचार आणि एक बंदिस्त शेळीपालन. याच्यातून सुद्धा चांगला मुनाफा आपण मिळवू शकतो मित्रांनो. हा तिसरा व्यवसाय मित्रांनो असा आहे मेंढी पालन. मेंढी पालन हा स्वतः आम्ही व्यवसाय करतो मित्रांनो. याच्यात जबरदस्त असा मुनाफा माणसाला भेटतो. आम्ही असं करतो, बाजारातून लहान लहान पिलं घेऊन येतो, 2, 4, 5 दिवसाची, महिन्याची, 15 दिवसाची, त्याला दूध पाजून मोठं करतो आणि ते विकतो.
मित्रांनो, याच्यात पण एक मुक्त मेंढी पालन आणि बंदिस्त मेंढी पालन याच्यात असे दोन प्रकार पडतात, पण आम्ही बंदिस्त मेंढी पालन करतो. <clears throat> मित्रांनो, चौथा आणि शेवटचा व्यवसाय असा आहे ना का जो केल्याच्या नंतर म्हणजे तो कराच असं माझं म्हणणं आहे वैयक्तिकरित्या, कारण पुढं चालूनसुद्धा मी सुद्धा हा व्यवसाय करणार आहे, चालू करणार आहे. हा व्यवसाय असा आहे मित्रांनो का एक पॉवर टिलर घ्यायचं. आता तुम्ही म्हणशाल हे पॉवर टिलर घेऊन काय करायचं? पॉवर टिलर घ्यायचं मित्रांनो. पॉवर टिलर आपल्या शेतातही आपल्याला कामात येईल, कारण 1 ते 1.5-2 एकरवाल्याला बैलजोडी ठेवायला आजकाल परवडत नाही. त्याच्यामुळं पॉवर टिलर घ्यायचं, आपल्या पण शेतात काम होईल आणि एक रोजाच्या हिशोबानं किंवा एकराच्या हिशोबानं आपण आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या वावरात शेतीसाठी कामाच्या हिशोबानं तिथं जाऊ शकतो. मग ते एकराच्या हिशोबानं पैसे घ्या किंवा तुम्ही रोजंदारीच्या हिशोबानं पैसे त्यांना आकारू शकता. मित्रांनो, याचा असं आहे का याच्यामध्ये सहजरित्या माणूस 1500, 2000, 2500, 3000 रुपयापर्यंत रोज हा पाडू शकतो. आपले जेवढी मेहनत करू तेवढा आपल्याला पैसा भेटेल मित्रांनो. आणि याचा असं आहे मित्रांनो, महा DPTवरती ह्या मशीनचं म्हणजे पॉवर टिलरचं हे अनुदान आहे गव्हर्नमेंटतर्फे, 80% अनुदान आपल्याला भेटतं. मित्रांनो, तुम्हाला हे व्यवसाय कसे वाटले अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.